आज आपल्यासोबत रायझिंग स्टार या इंग्लिश मीडियम स्कूलच्या उद्घाटन प्रसंगी पुन्हा इंजिनिअरिंग या वर्कशॉपचे मालक सर्वे सर्व आपल्यासोबत आहेत. तर सर, मला सांगा, या खेडेगावामध्ये वाडेगावांसारख्या ही शाळा होणं कितपत म्हणजे किती गरजेचं होतं?
जसं आपण, मी तुम्हाला थोडं शहरातलं उदाहरण देतो. आता मी शहरी भागात शिकलेलो आहे. तर शहरात काय झालेलं आहे की शाळा वाढत गेलेल्या आहेत, पण मुलांना खेळण्यासाठी ग्राउंड उपलब्ध होत नाही. जसं मुलं शिक्षण घेत आहेत, पण त्यांना जसं हवेशीर वातावरणामध्ये जसं अभ्यास करण्यासाठी एक वेगळा हे तयार होतो, तर ते ॲक्च्युली शहरा भागातली ही कारणं आहेत. तर तो सगळा जो काय हे आहे, तो ह्या इथं ह्या परिसरात पाहिल्यानंतर मला असं वाटतं की मुलांनी, पुण्यातली जी मुलं आहेत ती इकडं सुद्धा येऊन ह्या शाळेमध्ये शिकतील आणि बागडतील, या चांगल्या हवेशीर वातावरणाशी मोठी होतील. तर मी तर म्हणेल, ग्रामीण भागातली तर मुलं येतीलच, पण इथं असा वाव आहे की शहरातली पण मुलं इथं येऊन शिक्षण घेण्यासाठीची एकदम चांगली जागा आहे.
काय वाटतंय की जे खेड्यातली मुलं आहेत, तर खेड्यातल्या मुलांना जे शिक्षणापासून, म्हणजे इंग्लिश शिक्षणापासून वंचित राहतात, इंग्लिश मीडियम पासून, तर या शाळेने हा जो पाया या ठिकाणी उभारलेला आहे, तर त्यांना कशी कशी सोय होऊ शकते?
डेफिनेटली आज पूर्ण शिक्षण जसं नॅशनल लेवलला, इंटरनॅशनल लेवलला इंग्लिश हा असा हे आहे की जर इंग्लिश असेल, तुम्हाला किती टेक्निकल नॉलेज असेल, पण इंग्लिशमुळं काही लोक परदेशात जाऊ शकत नाही किंवा चांगल्या अपॉर्च्युनिटी हे करून जातात. तर इंग्लिश मीडियम खेड्यातल्या मुलांसाठी हा खूप चांगला प्लॅटफॉर्म आहे. त्यांना जर मी बऱ्यापैकी पाहिलं की खेड्यातली मुलं हुशार असतात, पण इंग्लिश हे त्यांना थोडंसं लिमिटेशन येतं. तर हे ह्या शाळेने जो काय हा म्हणजे हा जो ह्या ठिकाणी उभी करून एक चांगला उपक्रम केला आहे की ग्रामीण भागातल्या मुलांना शिक्षणाबरोबर हे इंग्रजीचं एक चांगलं ॲडिटिव्ह म्हणून 100% याचा फायदा होतो.
तर एक उद्योजकच सांगू शकतात, ज्या वेळेला ते बाहेर फिरतीवरती असतात त्यावेळेला त्यांना इंग्लिशचं महत्त्व जे आहे ते खेडेगावांमधील मुलांना पण खूप गरजेचं आहे. भविष्यामध्ये इंग्लिशचं किती महत्त्व आहे हे यांनी यातूनच थोडक्यात सांगितलेलं आहे. या शाळेच्या उद्घाटन प्रसंगी तरुणांचं प्रेरणास्थान आणि उद्योजक आपल्यासोबत आहेत. तर दादा, मला सांगा, तुम्ही आज व्यवसायानिमित्त परराज्यात फिरताय, परदेशात फिरताय, तर काय वाटतं, इंग्लिशचं किती महत्त्व आहे आणि या शाळेतून ते कसं पूर्ण करायला पाहिजे?
इंग्लिशचं नक्कीच महत्त्व आहे. सध्या आपण कुठल्याही क्षेत्रामध्ये जॉब करायचा असेल, IT क्षेत्र असू द्या, कुठलंही असू द्या, इंजिनिअरिंग असू द्या, कंपनीमध्ये कुठं जॉब करायचा असेल तरी या सध्याच्या परिस्थितीमध्ये इंग्लिश ही लागतीच. पहिल्यांदा सुरुवातीलाच तुमच्या इंटरव्ह्यूमध्ये सर्व प्रश्न इंग्लिश मीडियम, इंग्लिश ह्या भाषेमध्ये विचारले जातात. त्याच्यामुळं सध्याच्या परिस्थितीमध्ये आपल्याला मराठीसह इंग्लिश ही महत्त्वाची आहेच जडणघडणीमध्ये, सध्याच्या जडणघडणीमध्ये.
तर सोमादादा, तुम्हाला काय वाटतंय, एक व्यवसाय करत असताना म्हणा किंवा नोकरी करत असताना म्हणा, जो स्टँडर्डनेस जपला जातो तो आज या शाळेमधून मिळू शकतो का आणि कशा पद्धतीने मिळायला हवा?
आज खऱ्या अर्थाने इंग्लिश मिडियम स्कूलच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने आज सर्वच क्षेत्रामध्ये इंग्लिशची अतिशय चांगल्या पद्धतीची गरज लागते. आम्ही पण विविध क्षेत्रामध्ये कंपन्यांच्या पुढं पण व्यावसायिक ठिकाणी गेल्याच्या नंतर तिथं इंग्लिश बोलणारी माणसं आम्हाला भेटत असतात, तर आम्हाला ते इंग्लिशचं महत्त्व आत्ता कळतं आहे. आणि आज ही शाळा तिथं इंग्लिश मिडियम स्कूल जे चालू झालेलं आहे, या माध्यमातून खरोखर इथे आसपासच्या गावातील सर्व विद्यार्थ्यांनी किंवा त्यांच्या पालकांनी आज इथे या शाळेमध्ये इंग्लिश मिडियमच्या माध्यमातून आपली मुलं या शाळेमध्ये टाकावीत, प्रतिसाद द्यावा अशी अपेक्षा बाळगतो आणि थांबतो.
काय वाटतंय, ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना कशा पद्धतीने या ठिकाणी एक प्रेरणा मिळते?
निश्चितच चांगल्या प्रकारे प्रेरणा मिळेल. इंग्लिश हे आत्ताच्या काळामध्ये अतिशय गरजेचं झालेलं आहे. इंग्लिशशिवाय आता पर्याय राहिलेला नाही. त्यामुळं रायझिंग स्कूलच्या निमित्तानं मुलांसाठी इंग्लिश हे अतिशय महत्त्वाचं झालेलं आहे. या शाळेचा मुलांसाठी चांगल्या प्रकारे फायदा होईल.
शाळेचे जे संचालक आहेत त्यांनी असं सांगितलं की हिंदी, मराठी आणि इंग्लिश हे तीनही विषय या ठिकाणी चांगल्या पद्धतीने शिकवले जातील. त्यातली त्यात त्यांनी ज्ञानेश्वरीवर चांगल्या प्रकारे भर दिला आहे. तर काय वाटतंय तुम्हाला?
अतिशय चांगली या ठिकाणी त्यांनी जे त्यांचे माहिती दिली त्याबद्दल एकदम चांगल्या रीतीने त्यांनी या ठिकाणी ध्येय ठेवलं आहे आणि याचा फायदा सर्व विद्यार्थ्यांना, म्हणजे लहानपणापासून मोठ्यापर्यंत या विद्यार्थ्यांना या ठिकाणी फायदा होईल. या ठिकाणी राळेगणपासून शिरूरपर्यंत या मध्य ठिकाणी शाळा नाही, त्यामुळे या वाडेगावांमध्ये या सर्व आसपासच्या मुलांना त्याचा फायदा भरपूर होईल.
तर धन्यवाद सर. तर लवकरात लवकर पालकांनी विचार करून या शाळेकडं भेट द्यायला हवी अशी मी चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला विनंती करतो. अशाच अपडेट पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा.